नाही, असाच घेतेय माझ्या ब्लॉगसाठी. <laughs> चांगली दिली आहे स्माईल. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार. दुपारीच मी बाहेर पडली आहे 3च्या दरम्यान आणि पाहिलं आत्ताच की जस्ट पेट्रोल टाकलं मी, कारण गाडी आपण वापरतो पण कधी पेट्रोल भरत नाही याची जाणीव झाली मला आज, म्हणून मी पहिलं पेट्रोल पंपावर गेले आणि पेट्रोल टाकून इकडं आली आहे. तर आता ना सगळ्यांच्या ना मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजा बघून मला ही इच्छा झाली की ते देवीचं पूर्ण सजवायचं जे साहित्य असतं ना ते घ्यावं, म्हणून मी आली आहे. आणि जस्ट समोरच दुकान आहे, तर निघाली आहे. बघूया आपल्याला काय काय भेटतंय, तर दाखवते मी. चला मग, आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि हे सिम्पल वालं आहे ना, याची काय प्राइस आहे?
कोणते?
हे साधं वालं
575.
किती?
75.
75. माझ्या ब्लॉगसाठी घेतेय रे. तर असं हे पूजेचे साहित्य मिळण्याचं ठिकाण आहे. हे असं सजवायचं का? आणि हा दागिन्यांचा सेट पण आहे का तुमच्याकडे? बरं. आणि ते दाखव मोतीवालं आहे वाटतं अजून एक दोन.
ते छोटेवाले.
हे कितीचे?
कोणतं वाला?
हे वालं किती?
340.
340. यामध्ये काही व्हरायटी? हे एक आहे आणि हे एक आहे. हे ठेव जरा बाजूला. तिथे एक दुकान आहे, तिथे मी बघून आले. त्याच्याकडचे बरेचसे संपले आहेत मुकुट. तर म्हटलं आता अजून एक शॉप आहे जे मला कल्पनाने सांगितलं होतं, तर तिथे बघते आहे की नाही. नाहीतर एक सिलेक्ट करून मी बाजूला काढून ठेवले. त्याला म्हटलं की जाऊन येते, नाही मिळालं तर घेते तुझ्याकडून, असं आहे. तर चला मग. गाडी पार्क केली आहे आणि समोर इकडे मला ते दुकान दिसतंय, तिकडे जायचंय. आता जाते यावरूनच तावडी मारून. दुकानात मला हे नवीन काहीतरी बघायला भेटलेलं आहे. कितीच आहे हो हे? व्यवस्थित रेट सांगायचा.
480. मिडल मार्केट वरच्या 1200 वाले.
वरतीचे 1200, हे 1200. काय 1200च त्यामध्ये एवढं?
तो स्टोन वाले मुकुट आहे.
काही आवाज सव्वा रेट नका सांगू. हे कितीला देणार मला रेडवालं?
460.
मधलं वालं?
460.
नाही नाही, कमी करा ना काहीतरी.
ठीक आहे, हे 360 वाला.
कोणतं
हे 220 रुपये वाला.
ते नाही ना आवडलं पण मला. <laughs> हा, या सेटमध्ये हा मुकुट सुंदर दिसेल ना? आणि हे कलर टिकला पाहिजे याचा, राहील का सगळं?
त्याला काय प्रॉब्लेम नाही कलर.
One side.
<laughs> पण हे काय हो, हे हे लांबूनच छान दिसते, हे जवळ घेतल्यावर हे काय आहे? हा हा हा.
हे जवळ म्हणजे अहो, हे फक्त लावायचं आहे ते की देवीला हे लावलेलं आहे बा आपण असं.
काहीतरी आपलं ना. लास्ट याचे किती घेणार आहे तुम्ही माझ्याकडून?
तुमच्याकडून फक्त 870.
तर आता हे दादा आपल्याला कमीत कमी रेटमध्ये देत आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर येऊ शकता. हा आपला चौक कोणता? हा यम होमच्या समोर हे शॉप आहे आणि इथे खरंच व्हरायटी आहे. आणि मुकुट आपण रिप्लेस करतोय, चेंज करतोय हा वाला मुकुट आणि ड्रेस आणि बाकीचं सगळं हे असं. बघूया बसली ना?
हो.
किती डुप्लिकेट आहे बघा बरं, ते किती साधं आहे सांगा बरं. हे बोलतायत की हे केस घ्याच आणि या केसांशिवाय शोभा नाही. आणि हे तर आहेत प्लास्टिकचं, <laughs> हे रिअल केस आहेत, देवीचे केस आहेत हे. आज देवीचं आगमन होणार आहे माझ्या घरी. किती होतील आता याचे? व्यवस्थित रिझनेबल रेट.
870.
इथे फळं घेऊन झाली. ते काका बघतायत माझ्याकडे की मी का असं शूट करते. तर झालं आहे सगळं घेऊन साहित्य आणि गुरुवारची तयारी. तर चला मग आता घरी जाऊन मस्त पूजा म्हणते पहिल्यांदा. आणि साफसफाई, स्वच्छता सकाळची घरची सगळी झालेली आहे, सगळी बाकीची कामं झालेली आहेत. आणि एक मंदिरवाले भेटले की मी तिथलं शूट करते हे बघून आले माझ्याकडे आणि ते म्हणाले की मॅडम माझ्या मंदिराच्या दुकानाचं ना एकदा शूटिंग करा छान. तर म्हटलं त्यांना ठीक आहे, सॅटर्डे संडे येते मी. तर असे बार्टर कोलॅबरेशन सुद्धा यायला लागले आहेत मला, की कॅमेरा हातात बघून मी बडबडताना बघून लोक मला आता म्हणतायत की मॅडम हे शूट करा आमचं, याच्यावरती व्हिडिओ करा. तर ठीक आहे, मला असं वाटतं हे जेन्युन लोक असतात ना, त्यांना मदत करायला हवी. आणि मी इतकी पण काही खूप मोठी युट्यूबर नाही आहे अजून, तर बार्टर कोलॅबरेशन मी आता करू शकते. ठीक आहे, चलो मग. किती छान गाणं लागलंय ना. माझ्या बाबतीत ना नेहमी असं होतं, जेव्हा घर जवळ येतं, उतरायची वेळ येते गाडीतून, तेव्हा गाडीत छान गाणी लागलेली असतात FM वर. तुमच्या बाबतीत होतं का असं? नक्की सांगा मला.
संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी इकडे हे घोसावळ्याची भजी बनवते आहे, त्याचीच तयारी सुरू होती. इकडे शेवयाची खीरसुद्धा मी शिजायला घातली आहे आणि लसूणवाली आणि मुगाची डाळ घातलेली शेपूची भाजी होती आणि डाळीच्या ऐवजी म्हणजे वरणाच्या ऐवजी थोडंसं लाल तिखट टाकलेली ही आमटी होती लसणाची, न टोमॅटो कांदा घातलेली, ओन्ली लसूण घातलेली. आणि चपात्या होत्या, भात होता. आणि आज मी उपवास केला होता, महत्त्वाचं म्हणजे. तर स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आता यानंतर मी पूजा मांडणार.
तर अशा प्रकारे गुरुवारची सगळी तयारी सुरू आहे माझी. आणि पाहिलंच स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलं आहे. सब काम मुझे ही करना पडता है.
सफाई भी, शॉपिंग भी, खाना भी, पूजा भी. आणि कसं असतं आमच्याकडे, आता वाजतायत 6:30 ना, तर 7:30ला आहो येतात. 7 ते 7:30च्या दरम्यान येतात. आले ना की हात धुतात, बॅग ठेवतात, हात धुतात आणि पहिलं ना किचनमध्ये येऊन सगळं ओपन करून बघतात की कशामध्ये काय काय आहे. तुमच्याकडे होतं का असं की पहिल्यांदा रात्रीच्या जेवणासाठी काय बनलंय का, काही तजवीज झाली आहे का, हे चेक केलं जातं. अरे हां, हे मी काढलंच नाही, तसंच आहे, कारण मी सद्गुरूंना फॉलो करते आणि त्यांचे छान मोटिवेशनल व्हिडिओज ऐकत ऐकत माझा स्वयंपाक सुरू होता. आणि स्किनला छान ग्लो आलाय ना माझ्या. तर गोसावळ्यांची भजी आता बाकी आहेत फक्त, बाकी सगळं झालेलं आहे. आणि चला मग आता पूजा मांडायची अजूनही बाकी आहे, तर आज मात्र लवकर होणार आहे पूजा माझी. मांडून घेते, पहा तुम्ही. चला, तर आत्ताच मी सांगत होते ना <laughs> तर दरवाजा उघडल्या उघडल्या शेपूची भाजी <laughs> करत आत आलेले आहेत. तर काय करता रोज संध्याकाळी आल्यानंतर घरी?
काय काय बनवले बघतो.
बघितलात, ऐकलात, म्हणजे किती माणसानं किती हे असावं खादुड.
अरे वा, खीर.
काहीतरी अनबॉक्सिंग सुरू आहे.
तर विंटर जॅकेट एक ऑर्डर केला आहे ॲमेझॉनवरून आणि 800 रुपीजमध्ये खूप छान क्वालिटीसुद्धा मिळाली आहे. हे जॅकेट डार्क ब्ल्यू कलरमध्ये आहे, म्हणजे स्कूलसाठी सुद्धा माझ्या मुलाला वापरता येईल या हिशोबाने ते घेतलेलं आहे आणि छान आहे याची क्वालिटी एकंदरीत. माझी एक सबस्क्रायबर मैत्रीण आहे, माहिराची मम्मा, तर तिने मला असं विचारलं होतं एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये की जो काही हा पाट बॉक्स यूज करते तू पूजेसाठी, तो पाट आहे का किंवा कसला बॉक्स आहे? तर हो, हा मी फर्निचरमध्ये बनवून घेतलेला पाटच आहे. माझ्याकडे फर्निचर बनवणारी जी लोकं होती ना, ती मुसलमान होती. तर त्यांना ना आपला पाट कसा असतो ना एक्झॅक्टली हे मी दाखवलंच नव्हतं. त्यांना जस्ट सांगितलं की याचे पाट बनवायचे. तर त्यांनी जे काही प्लाय उरला होता आणि लॅमिनेट उरलं होतं त्यामध्येच हे असे पाट बनवले. तर त्याला पाय केलेलेच नाही आहे, तो लिटरली बॉक्स टाईप बनला आहे, पण सुंदर आहे आणि मजबूत आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापरसुद्धा छान होतो. तर इकडे बघा आता तुम्ही की मी पूजा कशी मांडली आहे. पहिल्यांदाच माझ्याकडे महालक्ष्मीचा, श्री महालक्ष्मीचा श्रृंगार होणार आहे आणि या रूपामध्ये ती माझ्या घरामध्ये आज आलेली आहे फायनली. तर बघू शकता किती सुंदर रूप आहे हे. अगदी बघता क्षणीच हे मला आवडलं होतं शॉपमध्ये. आणि हा सगळा शृंगाराचे हे दागिने आहेत जे मी आणले आहेत आणि खूप भारी वाटलं मला, खूप प्रसन्न वाटलं हे सगळं करताना. आणि आत्ता लक्षात आलं की हे करण्याचं काय महत्त्व आहे. आणि खरं सांगते मी, हे करताना कोणताही मागण्याचा भाव म्हणजे मला हे हवं, मला ते हवं असं मी काहीही मनात ठेवलेलं नाही आणि कधीच ठेवतसुद्धा नाही. म्हणजे प्रत्येकजण पूजा कशासाठी करतो हे प्रत्येकाचे काही नियम असतात, म्हणजे त्यांचं त्यांना माहिती असतं की आपण हे कशासाठी करतोय, काय करतोय. तर मी सांगते की मी पूजा कशासाठी करते, तर एक मेडिटेशन पार्ट म्हणून मी या सगळ्या गोष्टींकडे बघते आणि श्रद्धेने हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज करते आणि खूप भारी वाटलं. घरातलं वातावरण अजूनच प्रसन्न झालं आणि खरं तर माझ्या घरात नेहमीच प्रसन्न वातावरण असतं, कारण तसं मी ठेवण्याचा प्रयत्न करत असते मी. आणि आज अजूनच महालक्ष्मीच्या येण्याने खूप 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 भारी वाटलं, प्रसन्न वाटलं. तर तुम्ही पाहिलं मी पूजा कशा प्रकारे मांडली. इकडे देवीसाठी फळं ठेवते मी आणि फळांच्या खालीसुद्धा एक सुंदरसं मी वस्त्र ठेवलं आहे. आणि या माझ्या नवीन घेतलेल्या आरत्या आणि जुन्या काही दोन समया असं मी आज देवीला सगळीकडून अगदी पंत्यांनी सॉरी आरतींनी सजवलं होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर देवीचं रूप अजूनच खुलून दिसत होतं. आज मात्र विड्याची पानं छान मिळाली होती आणि तशी मी ती सगळी मांडली होती. गणेशाची पूजा पहिल्यांदा करून घेतली, गणेशाची स्थापना अगोदर केली, त्यानंतर महालक्ष्मीची एक छोटी मूर्ती, महालक्ष्मीचा फोटो, एक आपलं गुरुवारचं व्रत सांगण्याचं पुस्तक आणि ही शृंगार केलेली माझी महालक्ष्मी. तर अशा प्रकारे साग्रसंगीत आणि अगदी विधिवत मी आज इकडे पूजा करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कशी जमली आहे माझी पूजा हे तुम्ही मला नक्की सांगा. आणि देवीचा हा मुकुट कसा वाटला, हे दागिने आणि हा सगळा शृंगार कसा वाटला तेही सांगा. माझी बाजूची जी मैत्रीण आहे ना कल्पना, ती मला बोलली होती की हल्ली मार्केटमध्ये असे ना देवीला केस असणारे मुकुट आले आहेत, तर ते घेऊन ये, म्हणून मी ते घेऊन आले आहे. तर यानंतर इकडे हे बघू शकता की मी फक्त भजी तळणं पाठी ठेवलं होतं, म्हटलं गरम गरम जेवणासोबत तळून घ्यायचे. आणि असा हा नैवेद्य गुरुवारचा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारचा तयार आहे.
रोज रात्री हा असा कार्यक्रम सुरू असतो इकडे, इथे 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 इथे. हां, आणि ना मला बेबी हेअर सुद्धा यायला चालू झालेले आहेत. म्हणजे इथे समोर समोर जे काही इथे खानदानी टक्कल आहे आम्हाला, <laughs> आम्ही मावस बहिणीना असं म्हणायचो नेहमी, हे खानदानी टक्कल आहे म्हणून आम्हाला. तर असं काही नाही, हे मला पहिल्यापासून इथे थोडेसे केस कमी आहेत, पण त्या मॅडम बोलले की येतील म्हणून. तर इकडे रोज रात्री हे घेऊन बसतात. मग असं मी येऊन बसते यांच्या साईडला, म्हणजे मग आपल्याला पण लावून मिळतं. अरे खरं व्यवस्थित लावताय ना? आणि ती बॉटल बघा, ही अशी ती बॉटल आहे टॉनिकची.
बस.
<laughs> तर अशा पद्धतीनं आजचा मार्गशीर्ष मधला दुसरा गुरुवार झाला आहे. आणि आज तुम्ही पाहिलं की सगळ्यांची जशी देवी असते तशी देवी माझ्या घरी सुद्धा आलेली आहे. ॲक्च्युली हे असं एवढं सगळं माझ्या माहेरी वगैरे आमच्या गावी नसतं, पण मी सगळ्यांचं बघून बघून मला सुद्धा इच्छा झाली करण्याची आणि मी ते आता केलेलं आहे. तर आता हे राहील माझ्याकडे. आणि हो, त्याने ना ह्या सगळ्या सेटला माझ्याकडून 800 रुपये घेतले. खूप घेतले का कमी घेतले का व्यवस्थित घेतले नक्की सांगा हां. तर ठीक आहे म्हटलं, आता काय ऐन वेळेला घ्यायला गेल्यानंतर असाच रेट असणार, काही केलेलं त्याने कमीच नाही केला. चला मग आजचा व्लॉग इकडंच थांबवूया. उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye, good night.